तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचा राजा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, सर्वच महामातांना, महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. तीन तारखेला युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांच्या आधिपत्याखाली भव्य दिव्य भीम महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये बहुजन समाजाचे सर्वच कार्यकर्ते, सर्व तळागाळातील सर्व लोक, आम्ही सगळे भीम सैनिक, भीम बांधव त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि भव्य दिव्य तीन तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला सर्वांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. तसेच आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांच्या संकल्पनेतून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभारण्यात आलं आहे आणि त्या स्मारकाचे सचिव आदरणीय सुधाकरजी जाधव साहेब, त्यांची संपूर्ण कार्यकमिटी आणि आम्ही भंते महेंद्र बोधी थेरो, भंते नंद, आम्ही पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.